श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी कृपेने तुम्ही सर्व व्यवस्थित असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामींच्या कृपेने तुमची दिवाळी खूप छान गेली असेल अशी आशा बाळगते. बऱ्याच दिवसांनी मी लॉंग व्हिडिओ बनवत आहे. आधीमध्ये बनवत असते पण काय माहीत योगच येत नाही व्हिडिओ बनवण्याचा. पण आज श्री शंकर महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त मी हा व्हिडिओ बनवत आहे. शंकर महाराज हे श्री स्वामी समर्थ महाराज यांचे शिष्य होते आणि आज अशी मान्यता आहे, ज्यावेळेस आपण गिरनारमध्ये दत्तगुरूंच्या दर्शनात जातो तर तिथे आपल्याला शंकर महाराज गिरनार यात्रेमध्ये त्यांचं दर्शन भेटतं. आणि मी एक छोटा व्हिडिओ पण बनवलेला होता, ज्या एका पौर्णिमेला 4-5 महिन्यापूर्वी एक पौर्णिमा होती, त्यावेळेस हुबेहूब दिसणारा शंकर महाराजांसारखा एक व्यक्ती गिरनार येथे आढळला होता. कदाचित ती महाराजांचीच लीला असेल. तसेच शंकर महाराजांनी खूप लीला दाखवल्या. एक अलौकिक महापुरुष असं म्हटलं जाईल त्यांना. स्वामी समर्थ महाराजांचे जेवढे काही शिष्य आहेत ते त्यापैकी बरेच लोक श्री शंकर महाराज यांना नक्की ओळखत असतील. शंकर महाराज यांचा पुणे येथील धनकवडी येथे मठ आहे. तर सद्गुरू शंकर महाराज यांचा जो जन्म आहे तो 1800च्या सुमारास मंगळवेढे पंढरपुरामध्ये झाला होता आणि उपासनी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचा कार्यकाळ साधारणपणे 1800 ते 1947 एवढा होता. आणि त्यांनी स्पर्श दीक्षा जी घेतली होती ती श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याकडून घेतली होती. आणि पंढरी जाईपर्यंत आम्हाला आराम करायचा आहे असं सांगून अक्कलकोट स्वामी आपल्या भक्ताची जबाबदारी आपल्या लाडक्या शिष्यावरती सोपवून निजानंदी निगमग्न झाले. तो शिष्योत्तम म्हणजेच सद्गुरू श्री शंकर महाराज. श्री शंकर महाराज हे अलौकिक सिद्ध नाथपंथीय योगी होते, ज्ञानी होते, अवधूत होते आणि अवलियाही होते आणि अष्टसिद्धी त्यांच्या वश होत्या. त्यांची जगावर पूर्ण सत्ता होती आणि आजही आहे. म्हणून बरेच भक्तजन आपल्याला धनकवडी येथील मठात श्रद्धेने श्री सद्गुरू शंकर महाराजांच्या दर्शनास जाण्यास येतात. तसं पाहायला गेलं माझा अनुभव शंकर महाराजांच्या बाबतीत, शंकर महाराज हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य होते हे मला माहीत नव्हतं. पण ज्यावेळेस मी शंकर महाराजांचा फोटो पाहिला फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये 2016-15च्या आसपास फोटो पाहिला असेल, त्यावेळेस शंकर महाराजांकडे बघून मी म्हटलं हा फोटो कदा कोणाचा असेल माहीत नाही.
पण ज्यावेळेस मी स्वामी सेवेमध्ये आले तर मला मागच्या वर्षापासून असं शंकर महाराजांविषयी एक ओढ निर्माण झाली. पण नंतरून कळलं मला की ते स्वतः श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य आहेत. आणि नंतरून मी शंकर गीता एक दोनदा वाचली. त्यामधून शंकर महाराजांच्या लीला अक्कलकोटला जात असताना त्यांनी दाखवलेल्या लीला ह्याही पाहावयास मिळाल्या, ऐकण्यास मिळाल्या. आणि स्वतःला भाग्यवान मी समजते की मला शंकर गीता हा ग्रंथ वाचण्याचा योग लाभला. जर तुम्हाला टाईम असेल तर तुम्ही शंकर गीता हा ग्रंथ नक्की वाचा. त्या ग्रंथाचा तुम्हाला नक्की फायदा होईल. जसं श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत असतं तसं शंकर महाराजांची शंकर गीता आहे. तर तुम्ही शंकर गीता जर शक्य असेल तर नक्की वाचण्याचा प्रयत्न करा. आणि महाराजांच्या चरणी, शंकर महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते की तुम्हाला हा योग नक्की लवकरात लवकर लाभो आणि तुमच्याबरोबर मलाही तो योग लाभो, अशी मी शंकर महाराजांच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रती माझी भावना व्यक्त करते. शंकर महाराज हे दत्त संप्रदायातील एक महान सद्गुरू आहेत. आणि शंकर महाराजांनी आपल्या भक्तावर आईच्या ममतेने माया केली आहे आणि आजही ते करत आहे, त्यांची दुःखे दूर करत आहे. भरपूर असा समुदाय आहे की जो शंकर महाराजांना खूप भक्तीने निष्ठेने मानतो आणि शंकर महाराज त्यांच्या चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करतात. प्रपंच सांभाळून परमार्थात गती कशी करावी हे शंकर महाराजांनी समजावून सांगितले आहे. सद्गुरू शंकर महाराज म्हणत असतात, मी आणि माझा गुरु वेगळा नाही. म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आणि मी काय वेगळे नाही. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या नामाचा जप केला, त्यांचे नाम जरी घेतले तरी ते माझ्यापर्यंत पोहोचते. स्वामी सद्गुरू शंकर महाराजांना मालक असं म्हणत. आणि तुम्ही भरपूर रीलमध्ये पाहिलं असेल की सद्गुरू शंकर महाराजांचा फोटो आणि वरती श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणि त्यात मालक हे टायटल दिलेलं आहे. आणि शंकर महाराज असं म्हणतात की तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची नाम जप करा, त्यांची पूजा करा, आस्थेने पूजा करा, ती पूजा माझ्यापर्यंत पोहोचते. तुम्ही माझ्या अगोदर माझ्या गुरूंना, माझ्या मालकाला माना, ते सगळे माझ्यापर्यंत पोहोचते. कदाचित तोच योग माझ्या लाईफमध्ये आलेला असेल. मी शंकर महाराजांचं काहीही करत नाही, म्हणजे नामजप वगैरे, पण एकदा दोनदा जसं बोललं तसं ते वाचलेलं. पण मी श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे स्वामींच्या कृपेने लाभलं तेवढं थोडंफार फार सेवा करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ती सेवा महाराजांबरोबर, शंकर महाराजांबरोबर शंकर महाराजांपर्यंतही पोहोचली असेल आणि त्यामुळेच मला शंकर महाराजांची थोडी ओढ निर्माण झाली आहे. काय माहीत मला कधी महाराज दर्शन देतील अशी इच्छा मनात निर्माण झाली आहे. मला धनकवडी मठात जाण्याची खूप इच्छा आहे. कदाचित जोपर्यंत असं मानलं जातं, जोपर्यंत योग येत नाही, देव बोलवत नाही, तोपर्यंत तुम्ही तिथे जाऊ शकत नाही. अशी जशी स्वामी समर्थ महाराजांच्या लीला आहेत तशा सद्गुरू श्री शंकर महाराजांच्याही लीला अनेक भक्तांनी अनुभवलेल्या आहेत. जर तुम्हाला सद्गुरू श्री शंकर महाराजांचे काही अनुभव आलेले असतील, श्री स्वामी समर्थ महाराजांचे काही अनुभव आलेले असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हीही प्रार्थना करा की माझी धनकवडी मठात जाण्याची इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. श्री स्वामी समर्थ. आणखी पुण्याचे डॉक्टर धनेश्वर महाराजांचे अंतरंग शिष्य होते, पण त्यांना महाराजांच्या वयाबद्दल संदेह होता. त्यांनी महाराजांची परवानगी घेऊन त्यांच्या काही मेडिकल टेस्ट करून घेतल्या. त्या टेस्टचा रिझल्ट आल्यावर डॉक्टरांना चक्कर आली, कारण रिझल्टमध्ये महाराजांचं वय हे 152 वर्ष आले. महाराजांच्या अनेक भक्तांची जन्म आणि मृत्यूची तारीख ही 13 आहे. महाराजांना 13 हा अंक विशेष प्रिय आहे. याचा अर्थ सांगताना श्री सद्गुरू शंकर महाराज सांगत असत, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, हे जीवन व तुझे सारे ऋणानुबंध तुझेच आहेत. तू तुझ्या मागील जन्माचा कर्मभोग घेऊन आला आहेस, तो तुला भोगलाच पाहिजे. कर्मभोगातून मोकळा झाल्याशिवाय तुला ईश्वर प्राप्ती होणार नाही. महाराष्ट्रातील नामवंत साहित्यिक कैलासवासी प्र. के. अत्रे खरे नास्तिक होते, पण शंकर महाराजांचे ते निस्सीम भक्त होते. त्यांचा जन्म 13 ऑगस्ट 1898 रोजी झाला. त्यांच्या मृत्यूपूर्वी महाराजांनी त्यांच्या दारावर 13 वेळा थापा मारून त्यांना मृत्यूची चाहूल दिली होती आणि त्यांना 13 जून 1969 रोजी देवाज्ञा झाली आणि ते महाराजांच्या चरणी विलीन झाले. बऱ्याच जणांना माहीत असतील जे अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे, पाथर्डीच्या माधवनाथ बाबांना बरेच जण ओळखत असतील. पाथर्डीच्या माधवनाथ बाबांना समाधीनंतर 54 वर्षानंतर पावागडचा डोंगर चढताना महाराज भेटले. त्यांनी माधवनाथांना 5 हॉटेलमध्ये चहा पाजला आणि प्रत्येक वेळी हॉटेलचे बिल 13 रुपये झाले. खरं तर महाराजांचा हा 13 अंक खरंच प्रिय आहे. हॉटेलचे बिल देताना महाराज 100ची नोट देत असत, पण उरलेले पैसे परत घेत नसत. वैशाख शुद्ध अष्टमी शके 1869 म्हणजे 24 एप्रिल 1900 47 सोमवार या दिवशी श्री शंकर महाराजांनी महासमाधी घेतली. तत्पूर्वी आपल्या भक्ताच्या प्रेमाखातर तब्बल 3 वेळा आपल्या महासमाधीचा दिवस महाराजांनी पुढे ढकलला होता. कार्तिक शुद्ध अष्टमीला प्रगट झालेली चैतन्याची ज्योत वैशाख शुद्ध अष्टमीला चैतन्य स्वरूपात विलीन झाली. संपवनी आपला अवतार निजधामा गेले निरंतर. भक्त झाले पोरखे अवघी जनता शोकाकुल झाली. सर्व भक्त मंडळी हळहळली. श्री शंकर महाराजांना साष्टांग दंडवत. संतवर्य श्री योगीराज प्रभू शंकर महाराज यांच्या चरणी वंदन करुनी अर्पितो भक्ताचा साज. अडतक्य लीला अगाध महिमा अमर्याद कर अकरणी सदैव आम्ही नतमस्तक हो आपल्याच चरणी. धरले आम्ही भाव तुमचे जगी घट्ट चरण, सोडणार कधी नाही आम्ही आले जरी मरण. नित्य घडावे स्मरण नि पूजन देहच रंगावा. शंकर महाराजांचा जय जयकार सुखी व्हावा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सचिदानंद भक्तवत्सल सद्गुरू श्री शंकर महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि श्री सद्गुरू शंकर महाराज नेहमी नेहमी महादेवाच्या भक्तीतही विलीन असत. जर तुम्हाला शंकर महाराजांची काही नित्यसेवा वगैरे करण्याचा किंवा शंकर महाराजांचा नामजप करण्याची इच्छा झाली असेल किंवा तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही शंकर गीता हा ग्रंथ नक्की वाचा, कारण या ग्रंथाच्या वाचनाने तुमच्या नक्की ज्या काही चांगल्या इच्छा असतील तर शंकर महाराज पूर्ण करतील. आणि तुम्ही या चॅनेलला जर नवीन असाल तर the Lord Dattatreya संप्रदाय या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय गुरुदेव दत्त, जय शंकर, नमामि शंकर शिवहर्ष.